नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, महाराष्ट्रातील 63,000 विना अनुदानित तथा अंशतः अनुदानित शिक्षक आज होणाऱ्या कॅबिनेट बैठकीची अतिशय मनापासून आणि आतुरतेने वाट पाहत होते. सह्याद्री अतिथीगृह येथे मंत्रिमंडळाची बैठक आज पार पडणार होती. तसेच आज आणि उद्या सलग 2 दिवस मंत्रिमंडळाची बैठक होऊन जवळपास 60 महत्त्वपूर्ण निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात येणार होते. ज्या मंत्रिमंडळ बैठकीची महाराष्ट्रातील विनाअनुदानित शिक्षक वाट पाहत होते, त्याचं कारण की टप्पावाढ. शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून मागच्या जवळपास 54 ते 55 दिवसांपासून आझाद मैदान मुंबई येथे हुंकार अनुदानाचा हे आंदोलन सुरू आहे आणि सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आज टप्पावाढीची फाईल ही साईन होणार होती, परंतु आज होणारी मंत्रिमंडळाची बैठक ही रद्द झाल्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रातील 63,000 विनाअनुदानित शिक्षकांच्या आशेवर पाणी फेरले गेले आहे. कारण येणारी मंत्रिमंडळाची बैठक ही केवळ शेवटच्या बैठकांपैकी एक बैठक असेल असेच ग्राह्य धरले जात आहे, कारण काही दिवसातच विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे महाराष्ट्रातील सर्वच शिक्षक अतिशय अपेक्षेने वाट पाहत होते, परंतु मुख्यमंत्री साहेबांच्या तब्येतीच्या कारणामुळे आजची होणारी कॅबिनेटची बैठक ही रद्द करण्यात आलेली आहे. पुन्हा कॅबिनेटची बैठक केव्हा होते याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे.